हाय फ्रेंड्स, तर आज मी पुन्हा घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी blouse latkan, तेही सोप्या पद्धतीने. हे पहा, हे आहे बारा इंच आणि असं आहे आपलं चार. हे ओपन करायचं आहे. त्यानंतर आपण अशा पद्धतीने हे फोल्ड करून आपण ह्या किनारेला आपण शिलाई मारून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने. हे पहा, पूर्ण आपण अशी शिलाई मारून घ्यायची आहे. खूपच छान आणि एकदम सोपी पद्धत आहे. हे पहा, आपली शिलाई झालेली आहे. त्यानंतर आपण बघा अशा प्रकारे आपण इथे चुन्या घेणार आहोत. हे पहा फ्रेंड्स, मागच्या वेळी पण मी तुम्हाला एकदम छान आणि सोपी पद्धत दाखवली होती लटकनची, तुम्हाला इथे खूप आवडलेली आहे. अशाच प्रकारे ही डिझाईनसुद्धा तुम्हाला खूप आवडेल आणि तेही सोप्या पद्धतीने आहे. अशा प्रकारे आपण पूर्ण हे इथे शिलाई मारून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे फ्रील येते ही. तर हे पहा, अशा प्रकारे हे पूर्ण झालेले आहे. त्यानंतर आपण इथे लटकन आपण इथे स्टिच करून घेणार आहोत. हे पहा, आपण लटकन इथे स्टिच करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण अशा प्रकारे बघा, हे पहा, अशा प्रकारे आपण इथे हे सर्कल करून घेणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे. हे पहा, हे आपलं गुलाबाचं फूल तयार झालेलं आहे. हे पहा, अशा प्रकारे तयार आहे. त्यानंतर आपण इथे स्टिच करून घेणार आहोत सुई आणि दोऱ्याने. हे पहा, हे पहा, अशा प्रकारे आपण इथे स्टिच करूया. त्यामुळे थोडंसं फिनिशिंग येतं. हे पहा, अशा प्रकारे. आणि तुम्ही एकदा नक्की करून पहा, खूप सोपं आहे. अशा प्रकारे पहा, आपण इथे स्टिच केलेलं आहे. त्यानंतर आपण आता पुढची स्टेप पाहू. हे पहा, त्यानंतर आपण हे असं राऊंड करून याला घेणार आहोत.
बघा अशा प्रकारे त्यानंतर आपण दोरा कट करून घ्यायचा आहे. आता आपण हे पहा, पाच बाय पाचचा हा चौकोनी कापड आपण घ्यायचा आहे अशा प्रकारे. बघा अशा प्रकारे फोल्ड करून आपण शिलाई करणार आहोत. हे पहा, आपण या दोन्ही बाजूने शिलाई करून घ्यायची आहे. हे पहा, आपण इथून या दोन्ही बाजूने शिलाई करून घेतलेली आहे. दोरा कट करू. तर हे पहा, अशा प्रकारे आपण गुलाब लटकन बनवणार आहोत. बघा इथे आपण शिलाई मारून घेऊ. हे पहा, पूर्ण आपण शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा अशा प्रकारे. हे पहा, आपण ही अशी शिलाई मारून घेतलेली आहे. त्यानंतर आपण याला सरळ करून घेणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे ही आपली लटकन तयार आहे. ते ही अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही सुद्धा करून पहा आणि blouse वर अगदी खूपच छान दिसते ही लटकन. तुम्ही तुमच्या आवडीने कापड निवडू शकता. हे पहा, अशा प्रकारे ही आपली लटकन तयार आहे. तर अजून काही तुम्हाला सोप्या पद्धतीने लटकन पाहायचे असतील तर प्लीज माझ्या या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.